हाय फॅमिली, आज मी घेऊन आले आहे Gudi Padwa स्पेशल रेसिपी साखरेचा हार. तोही वेगळी पद्धत आणि वेगळी चव, जेणेकरून लहान मुलांना ही टेस्ट आणि चव नक्की आवडेल. तर ही टेस्ट आणि चव जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. साधी सोपी पद्धत. आता इथे एक वाटी आपण साखर घेतलेली आहे, दोन छोटे चमचे रूह अफजा घेतलेला आहे, एक चमचा दूध घेतलेला आहे आणि हा कलरवाला धागा आहे. साधा धागा घेतला तरी चालेल, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथे आप्पे पात्र घेतलेलं आहे बघा मी, त्यामध्ये आपण आता ह्या साखरेचा जो हार असतो म्हणजे गाठी असतात ते आपण बनवणार आहोत. आता इथे मी थोडं थोडं तूप टाकत आहे, तुम्ही तेल टाकलं तरी चालेल. हे बघा, आणि व्यवस्थित आपल्याला हे लावून घ्यायचंय, जेणेकरून आपले जे आपण हार बनवणार आहोत, ज्या गाठी बनवणार आहोत साखरेच्या, त्या लगेच निघतील. त्यानंतर धागा लावला, ही पहिली तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर एका पातेल्यात मी साखर घातलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आणि आता ही साखर चांगली आपल्याला विरघळू द्यायची आहे. हे बघा, साखर आता पूर्ण विरघळलेली आहे. हे बघा, साखरेत कधी कधी कसे घाण असते, म्हणून ती स्वच्छ करण्यासाठी आपण एक चमचा छोटा दूध टाकलेलं आहे, जेणेकरून या साखरेमध्ये जी घाण असेल, कचरा असेल तो निघून जाईल आणि आपल्याला पांढऱ्या शुभ्र अशा असं साखरेच्या अशा गाठी असतात, म्हणजे जे हार बनवणार आहे तो तयार होईल. याच्यात तुम्हाला जर फ्लेवर टाकायचा नसेल तर तुम्ही असंच हे करू शकता. पाक करायचा आहे, याच्यात काही टाकायचं नाही दुसरं. जर तुम्हाला कलरचं करायचं नसेल, वेगळा फ्लेवर द्यायचा नसेल तर असंच तुम्ही करू शकता. ही चांगली अशी साखर आपल्याला पाक करून घ्यायचं आहे, याच्यात कोणता फ्लेवर वगैरे आपल्याला काही टाकायचं नाही. जर तुम्हाला पारंपरिक करायची असेल तर हे बघा, आता या कचरा निघालेला आहे तो आपण चमच्याने काढून टाकू. जेवढा काढायला शक्य असेल तेवढा तुम्ही काढू शकता. हे बघा, आता बराचसा मी काढलेला आहे. त्यानंतर रूह अफजा घातलेला आहे, दोन चमचे, दोन तीन चमचे, चार चमचे टाकले तरी चालेल. मी ते दोन चमचे टाकले छोटे. हे बघा, आणि व्यवस्थित आपल्याला आता इथे पाक तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आता पाक तयार झालेला आहे चांगला, बघा पेस्ट चाललेला आहे. हे बघा, आता चेक करून बघू आपण हा व्यवस्थित झालेला आहे की नाही. ती एक पाणी घेतलं एका वाटीत. आता बघा इथे असा गोळा झालेला आहे, तो पसरलेला नाही. आता हाताने चेक करू. हे बघा, व्यवस्थित आता आपला झालेला आहे पाक तयार. आता आपण लॉलीपॉप जसं लहान मुलं खातात तसा हा जे साखरेच्या आपण हार बनवणार आहे तो लागतो. जसं लॉलीपॉप असतो जसं चुपून खातो लॉलीपॉप असतो, चॉकलेट वेगळ्या फ्लेवर म्हणजे ऑरेंज, अं, पुन्हा मँगो, तसा आपण रूह अफजाचा इथे असा हार करणार आहोत. एक वेगळी पद्धत आणि वेगळी टेस्ट, जेणेकरून आपली परंपरा ही जपली जाईल आणि मुलांनाही आवडेल वेगळी टेस्ट असल्यामुळे. बघा आता हे गरम गरम आहे तोपर्यंत आपण पटापट घालून घेणार आहोत. म्हणून अगोदर आपण तेल वगैरे लावून पूर्वतयारी करून घेतलेली. हे बघा आता आपण हे पूर्ण भरून घेणार आहोत. बघा आता हे मी असं घेतलेलं आहे. आता हे थंड करून घ्यायचंय पूर्ण आपल्याला, एवढं शक्य असं एक दोन तास थंड करून घेऊ पूर्ण, नंतर मी तुम्हाला काढून दाखवते. आता हे बघा थंड झालेलं आहे. आता हे आपण चमच्या सहाय्याने काढणार आहोत, हे लगेच निघतात. हे बघा आता आपण असे काढून घेऊ सर्व पटापट. आपल्या या जो हार असतो साखरेचा हार तो तयार होतो. एक वेगळी पद्धत आहे, वेगळी चव आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि टेस्टलाही खूप भारी लागतात. हे बघा आपल्या परफेक्ट झालेलं आहे. हे बघा त्यानंतर मी इथे दोन प्रकारचे केलेले, एक आपण रूह अफजाचा केलेला आणि हे ऑरेंज आणि मोसंबीचा फ्लेवर येतो तो घातलेला, ब्लू सिरप म्हणून येतं ते घातलेलं, दोन फ्लेवर मध्ये मी केलेलं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Bye bye family.